तुम्ही हा आर्टिकल पाहू शकता, पूर्ण जे फॅब्रिक जे आहे पूर्ण फॅब्रिक तुम्ही पाहू शकता, पूर्ण टेन्सिल फॅब्रिकमध्ये. टेन्सिल फॅब्रिकमध्ये नाईट वेअर खूप जास्त विकलं जातं, बट टी शर्टमध्ये सुद्धा टेन्सिल फॅब्रिक खूप जास्त चालत असतं, कारण की गॅरंटेड फॅब्रिक आहे आणि यामध्ये व्हरायटीज तुम्हाला खूप जास्त मिळून जातात. जसं की ही जी प्रिंट केलेली आहे, ही प्रिंट तुम्ही पाहू शकता, म्हणजे तुम्ही याला कशाही प्रकारे यूज केलं तरी पण काही प्रॉब्लेम नाही येत, अशा प्रकारचं कलेक्शन असतं मित्रांनो. जसं की टी शर्टमध्ये आपल्याकडे फक्त 85 रुपीजपासून स्टार्टिंग होऊन जाते. तुम्ही इथे पाहू शकता की पूर्ण जी प्रिंट आहे एकदम लाईट कलरमध्ये तुम्हाला अशा प्रकारची प्रिंट पाहायला मिळते. जसं की जीन्सवरती, जॉगरवरती, प्लाझोवरती अशा प्रकारचे जे कलेक्शन आहे खूप जास्त डिमांडमध्ये असतं. बॅक प्रिंट सुद्धाही तुम्हाला मिळून जाणार आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आणि फॅब्रिकचं जर गोष्ट करू ना, एकदम क्वालिटी वाईज फॅब्रिक तुम्हाला मिळून जाणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचं Ajit Zone Marathi YouTube चॅनलवरती. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी खास व्हरायटी घेऊन आलेला आहे. जसं की प्रत्येक वेळेस मी तुम्हाला टॉप्समध्ये व्हरायटी दाखवत असते किंवा मिडीजमध्ये व्हरायटी दाखवत असते, बट आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ओव्हर साईजमध्ये क्रॉप टी शर्टचं कलेक्शन घेऊन आलेलं आहे, ते पण एक वेगळ्या फॅब्रिकमध्ये. आणि तुम्हाला चांगलं माहितीच आहे की प्रत्येक वेळेस एकच टाईपची व्हरायटी आणत असते, जसं की एकच फॅब्रिकमध्ये पॅटर्न पण डिफरंट असतात, डिझाईन पण डिफरंट असते. बट आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की तुम्हाला हा पूर्ण टेन्सिल फॅब्रिकमध्ये तुम्हाला पूर्ण पॅटर्न जो आहे पूर्ण पॅटर्न तुम्हाला टेन्सिल फॅब्रिकमध्ये पाहायला मिळत आहे. आणि यामध्ये जी प्रिंट केलेली आहे ना, तुम्ही इथे प्रिंट पाहू शकता आणि बॅक साईड सुद्धाही तुम्हाला प्रिंट बघायला मिळते मित्रांनो. याचे जे हे सर्व काही कलेक्शन गाव खेड्यात तुम्ही जर आता काही लोकांना असं वाटत असेल की गावामध्ये असं तर कलेक्शन चालतच नाही मॅम, बट मित्रांनो मंडळींनो तुम्हाला माहिती असेल की आजच्या तारखेमध्ये ट्रेंड खूप जास्त चालतोय. रील्सला पाहून पाहून सगळे कस्टमर आम्हाला पण अशाच प्रकारचं कलेक्शन हवं आहे, तर तुम्हाला पण त्याच प्रकारचं कलेक्शन ठेवण्यासाठी तुम्हाला अजित झोनला जॉईन व्हावं लागणार आहे, कारण की इथे तुम्हाला सगळे काही व्हरायटीज वेगवेगळे मिळतात. जसं की तुम्ही हा आर्टिकल पाहू शकता, पूर्ण जे फॅब्रिक जे आहे पूर्ण फॅब्रिक तुम्ही पाहू शकता, पूर्ण टेन्सिल फॅब्रिकमध्ये. टेन्सिल फॅब्रिकमध्ये नाईट वेअर खूप जास्त विकलं जातं, बट टी शर्टमध्ये सुद्धा टेन्सिल फॅब्रिक खूप जास्त चालत असतं, कारण की गॅरंटेड फॅब्रिक आहे आणि यामध्ये व्हरायटीज तुम्हाला खूप जास्त मिळून जातात. जसं की ही जी प्रिंट केलेली आहे, ही प्रिंट तुम्ही पाहू शकता, म्हणजे तुम्ही याला कशाही प्रकारे यूज केलं तरी पण काही प्रॉब्लेम नाही येत, अशा प्रकारचं कलेक्शन असतं मित्रांनो. यामध्ये तुम्ही डार्क चार्ट, लाईट चार्ट सुद्धाही प्रोडक्ट सेल करू शकता. यामध्ये तुम्हाला डस्टी चार्ट सुद्धाही हवं असेल तर तेही मिळून जाणार आहे. जसं की तुम्ही पाहू शकता जी नेकवरती जी प्रिंट आहे पूर्ण एकदम शॉर्ट प्रिंट तुम्हाला इथे मिळते आणि बॅक साईड तुम्ही पाहू शकता पूर्ण बॅक साईड भरलेली आहे. म्हणजे या टाईपचे जे कलेक्शन आहे ट्रेंडमध्ये आता सध्या टी शर्टमध्ये नॉर्मल टी शर्ट तर नॉर्मल टी शर्टला तर कोणी विचारतच नाही, बट अशा या टी शर्टला तर खूप जास्त डिमांड असते मित्रांनो. यामध्ये व्हरायटीज खूप जास्त आहे.
व्हरायटीजसोबत जर तुम्हाला ट्रेंड पण हवं असेल तर तुम्हाला अजित झोन चॅनलला फॉलो करावं लागणार आहे, सबस्क्राईब करावं लागणार आहे, जिथे तुम्हाला पूर्ण जे वुमन्स वेअरचे कलेक्शनची पूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळून जाते. तुम्हाला कसा बिझनेस करायचा आहे किंवा तुम्हाला किती व्हरायटीज असली पाहिजे किंवा त्याची जी व्हरायटीजमध्ये तुम्ही कितीपर्यंतचा माल परचेस करू शकता, तर हे सर्व काही कलेक्शन तुम्हाला एका मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये तुम्हाला इथे मिळून जातं. जसं की टी शर्टमध्ये आपल्याकडे फक्त 85 रुपीजपासून स्टार्टिंग होऊन जाते. तुम्ही इथे पाहू शकता की पूर्ण जी प्रिंट आहे एकदम लाईट कलरमध्ये तुम्हाला अशा प्रकारची प्रिंट पाहायला मिळते. जसं की जीन्सवरती, जॉगरवरती, प्लाझोवरती अशा प्रकारचे जे कलेक्शन आहे खूप जास्त डिमांडमध्ये असतं. बॅक प्रिंट सुद्धाही तुम्हाला मिळून जाणार आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आणि फॅब्रिकची जर गोष्ट करू ना, एकदम क्वालिटी वाईज फॅब्रिक तुम्हाला मिळून जाणार आहे. यामध्ये भरपूर डिझाईन्स आहे, भरपूर व्हरायटी आहे, जे की तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दाखवणं पॉसिबल नसतं. तर त्यासाठी जो स्क्रीनवरती नंबर आहे त्यावरती कॉन्टॅक्ट करावा लागणार आहे, जिथे तुम्हाला टॉपचे, लेगिन्सचे, त्यानंतर तुम्हाला जीन्सचे आणि टी शर्टचे एक PDF तुम्हाला मिळून जातात. जसं की हा आर्टिकल तुम्ही पाहू शकता, कॉटन बेसवरती तुम्हाला हा आर्टिकल इथे पाहायला मिळणार आहे. आणि यामध्ये जी प्रिंट केलेली आहे, बॅक प्रिंट तुम्ही पाहू शकता किती छान प्रकारे, एकदम छान प्रकारे तुम्हाला ही प्रिंट इथे मिळून जाणार आहे मित्रांनो. यामध्ये व्हरायटीज खूप जास्त आहे. आणि याची जर पॅकेजिंगची गोष्ट करू ना तर पॅकेजिंगसुद्धाही तुम्हाला एकदम वेगळ्या प्रकारे तुम्हाला क्वालिटी वाईज तुम्हाला पॅकेजिंग मिळणार आहे. जसं की तुम्ही पाहू शकता पूर्ण जी पॅकेजिंग आहे आणि कलर चार्टही तुम्ही पाहू शकता, डार्क, डस्टी, लाईट सर्व काही कलर चार्ट तुम्हाला एकच बंचमध्ये मिळून जाणार आहे. म्हणजे की तुम्ही पण पुढे तुमचे जे कस्टमर्स असतात त्यांना पण तुम्ही आरामात सेल करू शकता मित्रांनो. जसं नेक्स्ट आर्टिकल आहे, पूर्ण जे फॅब्रिक आहे इम्पोर्टेड फॅब्रिकवरती हा आर्टिकल मिळून जाणार आहे. यामध्ये तुम्ही अशा प्रकारे बॉईजचे खूप जास्त टी शर्ट किंवा शर्ट बघितलेले असेल, बट आम्ही यावेळेस गर्ल्समध्ये सुद्धा अशा प्रकारचे टी शर्ट बनवलेले आहे. याचा रिस्पॉन्स पण खूप जास्त आहे. आणि तुम्ही पाहू शकता मित्रांनो, पूर्ण इम्पोर्टेड फॅब्रिक आहे आणि याला क्वालिटी वाईज तुम्ही आरामात वेअर करू शकता, कसलीही प्रॉब्लेम नाही, कम्फर्टेबल पद्धतीने तुम्ही यूज करू शकता मित्रांनो. यामध्ये कलर चार्ट पण खूप जास्त आहे, डिझाईन पण वेगवेगळी डिझाईन्स तुम्हाला अवेलेबल होऊन जातात. जसं की ही डिझाईन तुम्ही पाहू शकता, याला जे साईडनी जे काम केलेलं आहे पूर्ण जे थ्रेड वर्कचं काम तुम्हाला मिळतंय इथे मशीन वर्कचं. आणि त्यानंतर जी प्रिंट आहे याला समोरच्या साईडनी पॉकेट दिलेलं आहे, जेणेकरून टी शर्टमध्ये एक चांगला लुक येण्यासाठी याला पॉकेट पण दिलेले आहे मित्रांनो. यामध्ये व्हरायटीज एकदम डिफरंट आहे, वेगवेगळी व्हरायटीज तुम्हाला मिळून जाते. जसं की नेक्स्ट आर्टिकल आपला जो आहे पूर्ण पाहू शकता तुम्ही, पूर्ण प्लेन मध्ये आहे आणि याची जी लुक येण्यासाठी याला जे कॉलरवरती जे काम केलेलं आहे आणि पूर्ण लाइनिंगमध्ये पूर्ण फॅब्रिक तुम्ही पाहू शकता. सिम्पल सोबरमध्ये लाइनिंगमध्ये जर तुम्हाला कलेक्शन हवं असेल तर तेही मिळून जाणार आहे. जसं की स्लीव्सची गोष्ट करू ना तर स्लीव्स तुम्ही पाहू शकता पूर्ण जे फोल्डमध्ये, म्हणजे की नॉर्मल टी शर्टमध्ये सुद्धाही तुम्हाला अशा प्रकारचं कलेक्शन मिळत आहे. तर मित्रांनो हे सर्व काही कलेक्शन खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये चालत असतं मित्रांनो. व्हरायटीज याच्यामध्ये भरपूर आहेत. जसं की आपला जो हा आर्टिकल आहे तुम्ही इथे पाहू शकता हा जो आर्टिकल आहे पूर्ण इम्पॉर्टेड फॅब्रिकमध्ये हा आर्टिकल मिळतो, एकदम हेवीमध्ये. स्लीव्सची गोष्ट करू ना तर स्लीव्स तुम्ही पाहू शकता बलून टाईपमध्ये स्लीव्स आहे आणि पूर्ण जी प्रिंट आहे पूर्ण प्रिंट तुम्ही पाहू शकता, जी कापडाची जी प्रिंट केलेली आहे आणि फॅब्रिक पण पूर्ण डिफरंट आहे, स्ट्रेचेबल फॅब्रिकमध्ये मिळून जाणार आहे. नॉर्मल रेंजमध्ये जर कलेक्शन हवं असेल तर तुम्ही आत्ताच अजित झोनला फॉलो करू शकता, जिथे तुम्हाला वुमन्स वेअरची ऑल व्हरायटीज मिळून जातात. अशा प्रकारे प्रिंटेडमध्ये जरी तुम्हाला कलेक्शन हवं असेल तर प्रिंटेडमध्ये सुद्धाही तुम्हाला मिळून जाणार आहे. फ्रंट अँड बॅक साईड सुद्धाही तुम्ही पाहू शकता. आणि जर तुम्हाला यातून कोणताही प्रोडक्ट आवडला असेल तर स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही दिलेल्या नंबरवरती सुद्धाही शेअर करू शकता, जिथे तुम्हाला सर्व काही इन्फॉर्मेशन मिळून जाते. तुम्हाला फक्त व्हॉट्सअपवरती मेसेज करायचा आहे, तिथे तुम्हाला सगळं काही कॅटलॉग्स मिळून जाणार आहे आणि त्या कॅटलॉगमध्येही सर्व काही व्हरायटीज तुम्हाला मिळून जाते. जसं की जीन्समध्ये सुद्धाही वेगवेगळ्या डिफरंट व्हरायटीज तुम्हाला पाहायला मिळतात. आणि जर तुम्हाला हे सर्व काही कलेक्शन घरी बसल्या बसल्या जर ऑर्डर करायचं असेल तर जो स्क्रीनवरती नंबर आहे त्यावरती कॉल करा, मेसेज करा आणि व्हिडिओ कॉलसुद्धाही करून तुम्ही सर्व काही कलेक्शन पाहू शकता. तर आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा. धन्यवाद.